मैत्रिणी, सर्वप्रथम स्वागत आहे तुम्हाला आजच्या या gavran khamangpana या चॅनलमध्ये. आज खरं तर आजीबाईंना वेळ नसल्यामुळे आपणच chakli बनवणार आहोत. तर चकलीसाठी लागणारं साहित्य आपण सुरुवातीला पाहूयात. मी तुम्हाला असे काही ट्रिक्स सांगणार आहे, chakli कशी फसते तुमची. बऱ्याच वेळा महिलांचा बऱ्याच वेळा हाच प्रॉब्लेम असतो की chakli फसली, एवढी सुंदर बनवली, एवढं छान मेहनत केली असते, वर्षभराचा सण असतो आणि chakli फसते. आणि सगळ्यात आवडता पदार्थ सर्वांचा म्हणजे chakli. तर चला मी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला ट्रिक्स सांगते आणि व्हिडिओ शॉर्ट पण नक्की पास स्किप करू नका, कारण तुम्हाला मी काही अशा महत्त्वाच्या ट्रिक्स सांगणार आहे ज्यामुळे chakli अतिशय सुंदर, खुसखुशीत आणि खमंग अशी लागणार आहे. चला हे पहा, मी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले एक किलो तांदूळ. तुम्ही इंद्रायणी तांदूळ घेतले तरी चालतील, कुठलेही तांदूळ चालतील, फक्त बासमती घेऊ नका, कुठलेही तांदूळ चालतील. हे साधेच तांदूळ आहेत परंतु छान आहेत. मोगरा काहीतरी नाव आहे याचं, मी काही पाहिलं नाही एवढं, परंतु एक किलो तांदूळ आहेत हे. दोन स्वच्छ सुकवून फॅनखाली मी दोन तास सुकवलेले आहेत. एक किलो तांदूळ घेतले तर चण्याची डाळ अर्धा किलो घ्यायची आहे. पहा, एक किलो तांदळात अर्धा किलो चण्याची डाळ, पाव किलो मूग डाळ, मुगाची डाळ पाव किलो घ्यायची आहे, उडीद डाळसुद्धा पाव किलो घ्यायची आहे. ही डाळ घरची असल्यामुळे थोडीशी काळपट दिसते परंतु चवीला छान आहे. त्यानंतर पाव किलोपेक्षा थोडे कमी, अंदाजे एक दोन मोठी मुठभर असे हे आपले साधे कांदा पोहे, शंभर दोनशे ग्राम एवढे धणे, चवीनुसार घेतले तरी चालेल, धण्याचा काही प्रॉब्लेम नाही, छान वास येतो, सुगंध, टेस्ट पण छान येते. त्यानंतर साबुदाणे, हे पण किमान दोनशे ग्राम तरी असतील, अंदाजेच घेतलेले आहेत मी, परंतु तुम्ही दोनशे ग्रामच घ्या, जास्त घेऊ नका. हे चक हा चकलीला चिकटपणा येण्यासाठी आणि छान बाइंडिंग बसण्यासाठी असते. त्यानंतर जिरे मी भाजून घेतले, त्यामुळे याचा रंग बदलला. ऑलरेडी तुम्हाला व्हिडिओ बनवायच्या आधीच मी भाजले. जिरे घेतलेले आहेत शंभर ग्राम, ओवा घेतलेला आहे शंभर ग्राम. आणि असं सर्व ह्या भाजणे ज्या आहेत त्या आपण आता हलक्या कमी गॅसवरती, लोखंडाची कढई ठेवली आहे, कमी गॅसवरती अतिशय छान असं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत एक एक पद्धतीने. हा पहा, मी गॅस चालू केला आहे, थोडा वेळ फुल गॅस ठेवणार आहे, नंतर सावकाश स्लोच करणार आहे. स्लो गॅसवरती तांदूळ दोन वेळा अर्धे अर्धे घेणार आहे. एक किलो एकदम जास्त बसणार नाही, कढई काही खूप मोठी नाही आहे. यामध्ये खूप छान असं सतत हलवत राहणार याला मी, आणि लाल गॅसवरती म्हणजे कमी गॅसवरती अतिशय लालसर होईपर्यंत छान असे भाजून घेणार आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे, चकलीला की असं वेगळाच टेक्स्चर येतो. खरं तरी भाजणीची chakli आपण जर बोलतो ना तर भाजण्याचा हा खूप फरक पडतो याला चकलीला, कारण की प्रत्येक घटक जो आहे यातला याची ही वेगळी आहे, भाजण्याची पद्धत वेगळी आहे. जसं की धणे आहे, धण्याला गॅस फार कमी लागणार आहे, जिऱ्याला वेगळा लागणार आहे, तांदळाला वेगळा आहे. मग कमीत कमी कमी गॅसवरती जर छान भाजून घेतलं लालसर होईपर्यंत तर चकलीचा इतका सुंदर स्वाद येतो, इतकी छान chakli होते, खमंग अशी इतकी सुंदर टेस्ट येते की तुम्ही यापुढे कुठलाही व्हिडिओ पाहणार नाहीत. कारण यामध्ये जर अशा पद्धतीने तुम्ही हेच प्रमाण आणि अशाच पद्धतीने chakli बनवली तर कोणाचीही chakli फसणार नाही आहे, ना त्यामध्ये तेल राहणार आहे, ना चकलीचे तुकडे पडणार आहेत, ना chakli चिवट होणार आहे. कारण की बऱ्याच वेळा जरी भाजणी व्यवस्थित झाली नाही ना तर काय होतं, chakli अशी चिवट होते. चिवट म्हणजे कसं हाताने तुटत नाही आणि अगदीच म्हणजे वेगळीच होऊन जाते. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे, नुसते तुकडे पडतात तेलामध्ये टाकताना आणि फक्त फसफसतं, सगळं तेल ती पिते, म्हणजे तेलामध्ये ती होते आणि तेल निघत नाही, जास्त तेल ॲब्झॉर्ब करते. तर हे सगळे प्रकार होतात. बऱ्याच जणांच्या कमेंट्स असतात की चकली फसली आहे, चकलीचं काय झालं, मी एवढी छान बनवली, असं झालं. कधी कधी विकतच्या पिठाचीसुद्धा चांगली होत नाही आहे. तर तुम्ही जर ह्या पद्धतीने केलं ना, जास्त काही मेहनत लागत नाही. खरं जर पाहिलं ना, एक दीड तासामध्ये सगळं कामं आवरतात आणि चकलीलासुद्धा दीड तास, दोन ते अडीच तास भांडी घासण्यापासूनचे अडीच तासामध्ये चकली तयार होऊन जाते, अगदी आपल्याला हवी अशी. दुकानातून बाहेरच्या कुठल्या तेलात तळले, कशी तळले यापेक्षा घरी स्वच्छ स्वच्छ करून आपल्या हाताने बनवलेली चकली तुम्ही अगदी खा या दिवाळीला. आणि मला व्हिडिओच्या शेवटी मात्र नक्की सांगा की या पद्धतीने बनवली तुमची चकली कशी झाली, मला हे नक्की सांगायचं तुम्ही. हे पहा, असा रंग झालेला आहे आणि पहिला आपला असा होता. हे पहा, असा व्हाईट आणि किती छान असा लालसर भाजून झालेला आहे.
ये कोणती साबण लावून तोंड.
आता हे तांदळाचे दोन्ही घाणे आपले झालेले आहेत भाजून. असे अतिशय लालसर असं मस्त वास सुटलेला आहे तांदळाचा. आणि कडेला खाली थोडंसं असं चिकटतं ना, ते काढून घ्यायचं खरं तर, कारण आपलं दुसरं टाकायचं लगेच. आपण आता याच्यामध्ये क्रमानेच टाकणार आहोत. पहा, चण्याची डाळ अर्धा किलो आहे, आपण हे अर्धा किलो टाकून घेऊया. एक किलो तांदूळ झालेले आहेत आपले भाजून. आता आपण काय करणार आहोत, अर्धा किलो चण्याची डाळ भाजून घेणार आहोत. सगळं तरी सगळी मिळून सामग्री किती होते मी तुम्हाला सांगते सगळं प्रमाण. एक किलो तांदूळ, अर्धा किलो चणा डाळ आणि पाव पाव किलो उडीद मुगाची डाळ, तर दोन्ही मिळून अर्धा किलो म्हणजे असं ना हे दोन किलो होतं सगळं सामग्री. आणि धने, जिरे, ओवा, त्यामध्ये पोहे, साबुदाणे हे सगळं मिळून अर्धा किलो पकडून चाललं तुम्ही. अर्धा किलोपेक्षा थोडं जास्त होतं. जवळजवळ पावणे तीन किलोची तांदूळ हे पीठ आपलं बनवून तयार होतं, अडीच ते पावणे तीन किलो, बरोबर. तर मग आता त्याचं प्रमाण कसं घ्यायचं, काय घ्यायचं, पाणी वगैरे सगळं, मसाले कुठले टाकायचे हे मी तुम्हाला नंतर रितसर पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तत्पूर्वी भाजणी कशी तयार करायची हा खूप मोठा प्रश्न असतो, कारण चकली वायाला जाणं आणि चकली सुंदर होणं हे फक्त भाजणीवरच डिपेंड आहे. या सगळ्या गोष्टी भाजणीमधूनच होतात. भाजणी तुमची जर कच्ची राहिली, चांगली भाजली गेली नाही आणि तुम्ही जर फक्त त्याला गरम केलं आणि पटकन गॅस बंद केला, घाई केली भाजताना, तर चकली मग मात्र चांगली होत नाही. भाजणी इम्पॉर्टंट आहे. डाळ आपली बऱ्यापैकी भाजत आलेली आहे. थोडासा वेळ लागतो हो, जरा स्लो भाजतो ना आपण कमी गॅसवरती, हरकत नाही, कारण वर्षातून एकदाच तर बनवतो, छान चांगली तर झालीच पाहिजे.
एका छोट्या चुकीमुळे जर एवढा पदार्थ बिघडला तर किती वाईट वाटतं ना आपल्या महिलांना, कारण आपण एवढे दिवाळीची तयारी करतो, मग पदार्थ तर चांगला झालाच पाहिजे. मग भाजणीला थोडा वेळ लागला तरी चालेल ना. पाच चण्याची डाळ छान झालेली आहे. यानंतर आपण आता मुगाची डाळ घेऊयात. हे पहा, मुगाची डाळ पाव किलो आहे. हे पहा, छान असा मुगाच्या डाळीचा सगळा कलर बदललेला आहे. आता ही भाजणी झालेली आहे. आपण उडीदाची डाळ घेऊयात. आता उडीदाची डाळ भाजून घेऊयात आपण. गावरान खमंगपणा या चॅनलवरती जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त गृहिणीपर्यंत, आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कारण आपल्या चॅनलवरती संपूर्ण दिवाळीचा फराळ, प्रत्येक पदार्थ अगदी व्यवस्थित, प्रत्येक जिन्नस सामग्रीसहित कशी बनवायची, त्याच्या ट्रिक्स आणि अतिशय झालेला पदार्थ शेवटपर्यंत तुम्हाला छान असा मी दाखवणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे दिवाळीमध्ये तुमच्या कामी येणार आहे. कारण की प्रत्येक पदार्थ छानच होणार आहे, खुसखुशीत होणार आहे आणि चविष्टसुद्धा होणार आहे. गावरान खमंगपणा आपल्या चॅनलचं नावसुद्धा आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर मात्र जरूर करा. जवळजवळ आपल्या आता दोन तीन जिन्नस झालेले आहेत भाजून. हे पहा, तांदूळ, चण्याची डाळ, मुगाची डाळ. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून थंड करून घ्यायचं आहे. एक दोन तास फॅनखाली सुकत ठेवा किंवा असंच ठेवलं तरी चालेल. दोन तास आपलं थंड करून घेऊन टाका. थंड झाल्याशिवाय दळायचं नाही. दळण करताना अतिशय थंड होणं गरजेचं आहे, कारण ते मग चिकट होणार. आणि भाजणीमध्ये पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे. जर त्या डाळी कशा चिवट असतात, आपण कधी बाजारातून आणतो, कधी विकतच्या असतात बाहेरून, त्या डाळीमध्ये जरा ना ओलसरपणा असतो आणि मग ती जर भाजली गेली नाही तर chakli फसण्याचा प्रकार होऊ शकतो. म्हणून भाजणी अतिशय छान अशी भाजून घ्यायची, पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे यामध्ये, हे गरजेचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका, कारण की प्रत्येक स्टेपला मी एक एक छान अशी ट्रिक सांगत जाणार आहे तुम्हाला, त्यामुळे ते ऐकणं तुम्हाला फार गरजेचं आहे.
चकलीची भाजणी तयार करत करत मी एका बाजूला असं चहा दूध गरम करायला ठेवलेला आहे. छान असा मस्त खमंग वाफळलेला एकदा चहा पिते मस्त वेलची वगैरे टाकून आणि मग परत कामाला लागते. कारण की दिवाळी म्हटलं की सकाळपासून कामाची अगदी धावपळ, खूप सारी साफसफाई, खूप साऱ्या वस्तू व्यवस्थितपणा, साफसफाई, खूप त्रास होतो, दमायला होतं आणि उसंत मात्र दोन मिनटाची उसंत मिळत नाही दिवाळीच्या वेळेमध्ये गृहिणींना, स्पेशली महिलांना फार त्रास असतो. दिवाळी म्हणजे सगळ्यांचा आनंदाचा सण असतो, दिव्यांचा सण असतो, वर्षातला एकच छान आनंदाचा सण असतो आणि आपण एवढे छान छान पदार्थ करतो तर आपलाही आनंद टिकून राहिला पाहिजे. कारण हे जे पदार्थ आपण करतो ना त्याच्यामध्ये आपला आनंदसुद्धा उतरतो आणि आपला आनंद उतरून त्या खाणाऱ्यापर्यंत जातो. म्हणून प्रत्येक पदार्थ आपला आनंदानेच बनवायचा आहे, म्हणजे दिवाळीसुद्धा आपली आनंदात जाणार आहे. म्हणून जरा थोडंसं ताजंतवानं होण्यासाठी मस्त असं उकळलेलं छान चहा पिते, भाजणी करून ठेवते आणि मग पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला चकली कशी बनवायची हे पण मी दाखवणार आहे. चहा उकळेपर्यंत आपली इकडे सगळी भाजणीसुद्धा तयार होत आहे. एका वेळेस दोन कामं हे बाय महिलांचं खरं तर हातखंडच आहे. एका वेळेस एक काम करून आपण काही स्वस्थ बसत नाहीत, कारण आपला कामाचा उरक असतो, फटाफट सगळी कामं आवरायची असतात. आता पहा आपल्या ध सगळ्या डाळी झालेल्या आहेत. आपण आता साबुदाणे भाजून घेऊयात. एका वेळेस एकच काम करणार तर ती गृहिणी कसली. आपल्याला तीन शेगडीचा गॅस दिला तरी आपल्या तिन्ही शेगड्या चालूच असतात, चार दिल्या तरी चारही शेगड्या ॲट अ टाईम आपण चालू करून सगळी कामं करू शकतो. आणि दोन असेल तर विचारायलाच नको, दोन्ही गॅस चालूच असतात. आणि दिवाळीमध्ये तर वेळच नसतो भेटत आपल्याला खरं तर. ही मी the ओवा जो आहे ना तो ऑलरेडी आधीच भाजून घेतला होता, म्हणून मी तुम्हाला दाखवला नाही आहे भाजताना. आणि जिरेसुद्धा जिरेसुद्धा मी ऑलरेडी आधीच भाजून घेतले होते, तेही तुम्हाला मी भाजताना दाखवले नाही आहेत. आता फक्त आपल्याला धणे आणि पोहे या दोनच जिन्नस आपल्या राहिलेले आहेत, त्या मी तुम्हाला छानपैकी अशा भाजून दाखवणार आहे. झालं, पोह्यांना जास्त वेळ लागत नाही, पोहे फटाफट होतात, म्हणून हलक्या वस्तू नंतर भाजून घ्यायच्या. आधी जरा तांदूळ आणि डाळींना थोडा जास्त वेळ लागतो.
यामध्ये नंतर चवीनुसार आपण लाल तिखट मीठ टाकणार आहोत. आणि हां, चकली भाजणीचा मसाला तुम्ही विकत नाही आणलात ना तरी चालेल, रेडीमेड मसाला भेटतो मार्केटमध्ये, काही आवश्यकता नाही आहे टाकण्याची. तो ऐच्छिक आहे खरं तर, तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता, मी नाही टाकू नका मी म्हणणार नाही, परंतु मी टाकत नाही आणि टाकायची गरजसुद्धा नाही. अतिशय छान टेस्ट येते. आपण याच्यामध्ये जिरा, ओवा, सगळे गरम मसाले आणि त्यानंतर लाल तिखटसुद्धा चवीनुसार टाकणार आहोत आणि मीठ, यामुळे सुद्धा खूप खमंग अशी टेस्ट येते च टेस्ट ह्याला चकलीला. काहीच आवश्यकता नाही भाजणीचा बाहेरचा मसाला टाकण्याची. मी खरं तर कुठलेही मसाले बाहेरचे वरचे वापरत नाही, सगळे मसाले स्वतः घरी तयार करते आणि तेच मसाले मी वापरते. ते सगळ्यात छान हेल्दी आणि पौष्टिक आणि चविष्टसुद्धा असतात. दूध टाकेपर्यंत इकडे पटकन भाजलं जास्त, थोडंसं हरकत नाही, जास्त नाही झालं आहे, प्रमाणातच आहे. साबुदाणेसुद्धा झालेले आहेत. आता आपण धने भाजून घेऊयात. धने पहा मी एवढेच घेतलेले, शंभर ग्रॅम आहे, जास्त नाही आहेत. थोडे अजून दीडशे ग्रॅम घेतले तरी चालेल, पण हरकत नाही, आपल्याबरोबर प्रमाण आहे हे. शंभर ग्रॅम घेतले तरी अतिउत्तम. धणे भाजल्यानंतर त्याची जी पावडर असते ना, जिरे, ओवा आणि धणे, तर भाजल्यानंतर त्यांची जी पावडर आपण भाजीला किंवा कुठल्याही मसाल्यामध्ये टाकून ती जी चव उतरते ना, ती कच्च्या ह्याच्यामध्ये उतरत नाही, आपण कच्चे मसाले जे वापरतो तो. त्यामुळे भाजून अतिशय सुंदर अशी त्याची टेस्ट चकलीला लागते, म्हणून हे टाकणं फार गरजेचं आहे. आपण बाहेरचे जे विकतचे मसाले आणतो ना, त्यामध्ये पहा धणा पावडर जास्त असते आणि मग आपल्याला त्या क्वांटिटी जास्त वाटते मसाल्यांची, पण खरं तर त्यामध्ये धणा पावडरचं प्रमाण जास्त असतं. पण आपण घरीच टाकलं तर काय हरकत आहे, मग शुद्ध आपण आपल्या स्वतःच्या हाताने टाकतो ना, मग कशाला विकतचे मसाले हवेत आपल्याला, काही गरज नाही आहे. घरी पण आपण अतिशय छान घरच्या घरी भाजून चकली सुंदर अशी होते. पाहायला गॅस जास्त लागत नाही, पटकन लगेच धूर निघतो, जळायला सुरुवात होते, कारण की हलके असतात म्हणून आपण शेवटी भाजून घेतो. आता राहिले आपले फक्त हे कांदे पोहे. कांदा पोहा जो वापरतो ना कांदे आपण खाण्यासाठी, तर ते हे पोहे आहेत. यासाठी वेगळे पोहे आणायची आवश्यकता नाही आहे, जे आपल्या घरात असतात, आपण जे नेहमी खातो तेच पोहे मी थोडेसे हलक्या हाताने भाजून घेणार आहे. यालाही जास्त वेळ भाजायची आवश्यकता नाही आहे, कमी गॅसवर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये तयार होतात. पहा चहासुद्धा आपली वाट पाहतोय, म्हणजे दोन्ही कामं आपली एकाच वेळेस झालेली आहेत, चहासुद्धा आणि भाजणीसुद्धा.
हे पहा, पोह्यांचा थोडा रंग बदलला आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा थोडंसं बदललेलं आहे. हे खाली जे थोडंसं काळपट आहे ना ते लगेच चिकटतात पोहे खाली, हरकत नाही. आपली भाजणी अतिशय छान अशी झालेली आहे. कमी गॅसवरती खूप वेळ, खरं तर मी व्हिडिओमध्ये मध्ये थोडं स्टॉप केला कारण की खूप वेळ भाजणीला लागतो. आपला जवळजवळ ना एक तास झालेला आहे भाजणीला. आपलं हे सगळं भाजणी करायला आपला एक तास लागलेला आहे, पन्नास मिनिट ते एक तास. तुमचे काही डाऊट्स असतील ना तर व्हिडिओमध्ये कमेंट्स मात्र नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून मी काही ट्रिक्स सांगेल तुम्हाला. या भाजणीच्या एवढ्या ट्रिक जरी समजल्या तरी खूप झालं. चला या चहा प्यायला मस्त गरम गरम असा आपला चहा झालेला आहे, सुंदर. आता छान अशी भाजणी मी काय केली, सर्व एकत्र करते आणि फॅन खाली थंड करायला ठेवते आणि चहा पिते. म्हणजे काय होईल, एक ते दोन तास हिला मी आता असं थंड होऊ देणार आहे आणि मग दळण दळून घेणार आहे बारीक ह्याचं. आणि चकलीचं दळण कसं असतं, खूप बारीकही नसतं आपल्या गव्हाच्या पिठासारखं आणि खूप जाडसरसुद्धा नसतं, थोडंसं रवाळ असतं, जास्त बारीक नसतं. बारीक केलं तर खूपच चिवट होतात, म्हणून थोडंसं चकलीचं म्हटलं की ते देतात दळून बरोबर. मिक्सरवरही करू शकतो परंतु नका करू, कारण की खूप वेळ लागतं आणि मग ते आपलं पीठ कधी कमी होतं जास्त होतं, बारीक लहान मोठेपणा सगळ्यांचं सारखं टेक्स्चर येत नाही मिक्सरवरती. कॉ हे पण कमी, व्होल्टेज पण कमी जास्त असतं, म्हणून तुम्ही दळूनच घेऊन या, म्हणजे तुमचा चव छान होईल. ओके, असं छान बसून निवांत चहा पिणं यामध्येच महिलांचं खरं सर्व सुख. चला तर मग व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात आपण.